आहे. याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे एक आकृती दिसते. यामध्ये तुम्हाला फक्त 3 काड्या हलवायच्या आहेत आणि 3 स्क्वेअर तयार करायचे आहेत. 3 काड्या हलवायचे आणि 3 स्क्वेअर तयार करायचे आहेत. चला लावा डोकं. तू ट्राय करतो पहिल्यांदा. थांब थांब थांब, त्याला करू दे आधी. एक हलवली, आता तूच कर, तूच कर. 2, अजून नाही जमत. चल, कोण ट्राय करतंय? परत होती तशी ठेव. लावा लावा डोकं लावा. Very good. 2 झाल्या. आता संपले चान्स. 3 स्क्वेअर नाही झाले. पुन्हा होते तसे ठेव. एकच चान्स आहे. स्क्वेअर कुठे झाला तो? मध्ये रेक्टँगल झाला ना. चला पुन्हा होते तसे ठेवा. तर तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. मगाशी त्यांना काही जमलं नाही ते कोडं सोडवायला. 1, 2, बरोबर बरोबर सोडवलं. राजने बरोबर सोडवलं.